पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनाचा बाजार, VIP दर्शनासाठी घेतले जात आहेत पैसे. पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनासाठी भाविकांना पैसे घेऊन VIP दर्शन दिले जात असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ऑनलाईन पद्धतीने चार हजार रुपये आकारून भाविकांना थेट विठ्ठलाचे दर्शन दिले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारात एका युवकाला भाविकांकडून पैसे घेताना रंगेहाथ पकडण्यात आले आहे. या युवकाचा संबंध एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याशी असल्याचे समजते. भाविकांच्या तक्रारीनंतर पंढरपूर पोलिसांनी या एजंटला अटक केली आहे. पंढरपूर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मात्र येथे पैसे घेऊन VIP दर्शन दिले जात असल्याची माहिती समोर आल्यानंतर भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विठ्ठलाच्या दर्शनाचा काळा बाजार सुरू असल्याची घटना समोर आल्याने धार्मिक भावनांना धक्का बसला आहे. भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत पैशांसाठी VIP दर्शनाची व्यवस्था केली जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकारामुळे पंढरपूरमधील वातावरण तणावग्रस्त झाले आहे. भाविकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत विठ्ठल दर्शन देणाऱ्या एजंटला अटक केली. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. पंढरपूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळे अनेकांचे मनोबल खचले आहे आणि धार्मिक संस्थांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भाविक चेतन कबड्डी यांनी या प्रकरणाबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पैशांच्या लालसेपोटी लोकांच्या श्रद्धेशी खेळ केला जात आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी पैसे घेणे हे अत्यंत चुकीचे आहे आणि यावर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. पंढरपूरमध्ये घडलेल्या या प्रकारामुळे धार्मिक भावनांना धक्का बसला असून प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी मागणी भाविकांकडून केली जात आहे.
मी चेतन रविकांत काबाडी, मी वासिंदला राहतो आहे, शहापूर तालुका, ठाणे जिल्ह्यात. मी पंढरपूरला दर्शनाला आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर मला दर्शनाची थोडीशी घाई असल्यामुळे मी चौकशी केली असता मला एक इसम भेटला. तो म्हणाला का ठीक आहे, चार हजार रुपये द्या आणि तुम्हाला आम्ही चौघांना दर्शन घेऊन देतो. आणि त्यांनी गुगल पेला चार हजार रुपये घेतले आणि दर्शनासाठी आम्हाला अर्ध्या तासात सोडले आतमध्ये.
काय त्या ऑनलाईन ह्याच्यावर काय नाव आलं त्या इसमाचं?
त्या इसमाचं नाव आता ऑनलाईन मी बघितलं नाही अजून, ऑनलाईन नाही माहीत मला.
पण ट्रान्झॅक्शन झालं पूर्ण, दर्शन सोडलं तुम्हाला, कुठून सोडण्यात आलं काय?
ट्रान्झॅक्शन झालं, आम्हाला सोडण्यात आलं आपला सभा सभामंडपाच्या इथून.
किती वेळात दर्शन झालं?
आम्हाला अर्ध्या तासात दर्शन झालं.
अर्ध्या तासात.
तो व्यक्ती आला होता, थोडा वेळ होता फक्त तो आमच्या.
आत मंदिरातला कोण कर्मचारी त्याला संलग्न होता काय?
हो, ते काय आम्हाला माहीत नाही एवढं, कारण आम्ही बाहेरचे प भक्त आहेत आम्ही दर्शनाचे, त्याच्यामुळे आम्ही तक्रार आता पी I साहेबांकडे.